विरारमध्ये खड्ड्यामध्ये अपघात होऊन एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडलेली आहे. आपण जर बघितला तर आपण आता त्या घटनास्थळावरती उभा आहोत. तर हा परिसर जर बघितला तर हा Virar पूर्व स्टेशन ते Virar फाट्याला जाणारा हा मुख्य परिसर आहे आणि याच परिसरामध्ये आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास आरटीओ कार्यालयाच्या समोर जो हा खड्डा आहे, हा या खड्ड्यामध्ये बाई जो स्कूटी चालक होता तो या खड्ड्यामध्ये निसटला आणि त्याचा अपघात झाला आणि त्याचा त्याच्यावर त्याच्या डोक्यावरून टँकरचं चाक गेलं असल्यामुळे त्याचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झालेला आहे. घटना जर बघितली तर वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाच्या वतीने कुठेही खड्डे बुजवण्यात येत नाहीयेत. हा मुख्य महामार्गाला जोडणारा, मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणारा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती हा अपघात झाला असल्यामुळे एक तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. पोलीस प्रशासनाने या ठिकाणाहून बॉडीला ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे, परंतु ही घटना अतिशय गंभीर असल्यामुळे, या खड्ड्यांमुळे दुर्दैवी मृत्यू झाला असल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये एक तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, काय झालंय, काय परिस्थिती होती,
साहेब, परिस्थिती आम्हाला तुम्हाला माहिती आहे सर, आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने अठ्ठेचाळीस तास नाही झाले आम्ही एक आंदोलन घेतलं होतं खड्ड्यांच्या विरोधामध्ये. हे खड्डे चालले आहेत तिथे आमच्या ठाण्याला सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी पण आंदोलन घेतलं होतं. त्या आंदोलनाला अठ्ठेचाळीस तास नाही झाले साहेब, ही दुर्दैवी घटना झाली, ती पण आरटीओ मुख्यालयाच्या समोर खड्ड्यामध्ये. तुम्ही हा रस्ता आहे का खड्डे आहेत हेच आपल्याला समजत नाही. इथून येताना हे रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहेत. आणि हे बघा ना, इथे प्रशासन झोपलंय, सगळा कचरा रस्त्यावरती, हे खड्डे रस्त्यावरती, त्याच्यामध्ये सगळी चाळण झालेली आहे साहेब. टायर स्किड होतात, बाईक ह्याच्यावरून चालवणं म्हणजे जीव घेणं अपघात आहे साहेब.
कशी घटना घडली?
साहेब, प्रत्यक्षदर्शी एक आशिष गज्जर आमचा एक मुलगा होता, त्याने ही घटना बघितली. तो बोलला होता का बाईक वरून येताना मागून त्या डंपरवाल्याने त्याला ठोकलंय आणि डंपरवाल्याने ठोकल्यानंतर तो खाली गेला, डंपरच्या टायर त्याच्या डोक्यावरून गेला. अशी दुर्दैवी घटना घडली आज.
आज या रस्त्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करते.
साहेब, मी तुम्हाला खरी गोष्ट सांगू का, ती नेपाळला जी घटना झाली आहे ना, तसे जोपर्यंत सगळे लोक राजकारण सोडून यांना उचलून या खड्ड्यात नाही गाडत ना, तोपर्यंत हे सुधारणार नाहीत साहेब. हे अधिकारी अशाच प्रकारचे भ्रष्ट अधिकारी आहेत, यांना काय पडलेली नाहीये साहेब. हायवेला जर पंधरा फुटाचा खड्डा पडू शकतो, तो पण मनसेने आम्ही आंदोलन, आम्ही तिथे बोंबा मारल्यानंतर तो बुजवतात, काय करणार आपण? आणि मी बोलू का, मी राजकारण तर याच्यात करू इच्छित नाही पण साहेब, पण ही खरोखर दुर्दैवी घटना आहे साहेब. खूप खड्डे आहेत या रस्त्यावरती. विरारला येताना मी सर्वांना तुमच्या माध्यमातून सांगतो, विरारला येताना हायवे कमी वापरा, रेल्वे जास्त वापरा, कारण रस्ते चालवण्यासाठी नाही आहेत. मी तुम्हाला एक ही नमूद करतो गोष्ट तुम्हाला, कारण का ही खरोखर ही भीषण कंडिशन आहे Virar हायवेवरून Virar शहरात येण्यासाठी.
महामार्गावरती देखील एका चिमुरड्याचा वाहतूक कोंडीमुळे मृत्यू झाला होता आणि दुसरी घटना या महिन्यातली आहे. काय मागणी असेल आपली?
साहेब, आपली एक मुस्लिम छोटी बालक होती जी, तिचा दीड वर्षाची ती तिचा दुर्दैवी मृत्यू झाला साहेब. ही लाजीरवाणी गोष्ट आहे साहेब, कारण काय एक ती वरून पडली, तिला अँब्युलन्स मधून घेऊन जात होते, पाच तास अँब्युलन्स अटकून होती. तिच्या वडिलांना शेवटी बाईकवरून तिला घेऊन जावं लागलं, पण ती बिचारी राहिली नाही साहेब. ही पण खूप दुर्दैवी गोष्ट आहे. काय माहितीये साहेब, जे अधिकारी आहेत किंवा जे नेते मंडळी आहेत त्यांना गाड्या आहेत, त्यांना सिक्युरिटी आहेत, तुम्ही बघता त्यांना सिक्युरिटी, त्यांना गाड्या, त्या सगळ्या प्रोटेक्शन करतात साहेब. पण सामान्य नागरिकाला काय नाही, ह्याचा कुठेतरी सामान्य नागरिकांनी विचार केला पाहिजे. हा मतदान करताना पण ह्यांनी हा विचार केला पाहिजे साहेब, कारण खड्डे जर तुमच्या आयुष्याला पुजले असतील पाचूला तर काय करायचं तुम्हाला खड्ड्यामध्ये? तुमचं आयुष्य सगळं खड्ड्यातच घालायचंय का? लहान पोरांनी, मुली जेव्हा आई मुलाला शिकवते तो काहीतरी स्वप्न बघते, तर तसा मुलगा, मुलांचे अपघात झाले तर तसा मुलगा जर खड्ड्यामध्ये मरतो त्याच्याहून दुर्दैव काय असेल एका माता पित्यासाठी, काय आपला मुलगा खड्ड्यात पडून मृत्युमुखी झाला. ही खूप हृदयाला पेच देणारी गोष्ट आहे साहेब.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर अशा तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांमधून उमटत आहेत. परंतु आपण परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणी हा मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडल्या जाणारा मुख्य रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती अक्षरशः मोठे मोठे खड्डे पडले असल्यामुळे या ठिकाणी अपघात होऊन आज एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर या सर्व या परिस्थिती या सर्व परिस्थितीचं जर बघितली तर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आपल्या आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याशी देखील बोलू. दादा, आपण या ठिकाणी अपघात झाला तेव्हा या ठिकाणी होतात, कशी परिस्थिती होती?
अ, मी समोरून येत होतो तेव्हा आणि इकडून तो बाईकवाला येत होता, त्याचा पाठीमागे डंपरवाला होता. त्या डंपरवालाचं स्पीड कंट्रोल नाही झाली की काय झाली काय कोणाला माहित नाही, कारण की परफेक्ट जजमेंट त्याला भेटलं नाही, काही होऊ शकतं. त्यांनी डायरेक्ट पाठीमागून त्याला ठोकलं, त्याचं पुढचा चाक ह्याच्यामध्ये गेला खड्ड्यामध्ये आणि तो असा आडवा पडला. तो आडवा पडल्यानंतर आहे ना त्याचं जे फेस होतं त्याच्यावरनं त्याचा पाठचा डंपरचा पाठचा टायर गेलं त्याचा फेसवर आणि पूर्ण तो चिरडला गेला बिचारा जाग्यावरती.
काय मागणी असेल तुमची या रस्त्याला मोठे मोठे खड्डे?
आमचं सिंपल आहे, रस्ता बनवा. इकडे आरटीओला अधिकाराचा जीआरचा हिशोबाने इकडे आरटीओला कॅमेरा असायला पाहिजे, तर कॅमेरा आरटीओला अवेलेबल नाही आहे. रस्ता आम्ही महानगरला बोलू, महानगराला गुजरात गॅसची लाईन आहे, तिकडे कचरा पेटी बनवलेली आहे, खड्डे इकडे आहे. आता दोन दिवसा अगोदर जयदादांनी हायवेवर टोल नाक्याचा तिकडे खड्ड्याच्या बाबतीत आंदोलन घेतलं होता, त्याचा पण अजून परिणाम आला ना. आणि फॉर्टी एट आवर्सच्या आतमध्ये दुसरी घटना घडली आहे खड्ड्यांच्यामुळे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जो पण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला माहिती पडायला पाहिजे की खड्ड्यामुळे किती आहे. आणि ही आजची गोष्ट नाही, हे नाही ना म्हणतात किती टाइम झालाय, किती ऍक्सिडेंट झालाय या रस्त्यावरती, या जाग्यावरती ऍक्सिडेंट खूप झालेले आहे. दोन महिन्या अगोदर एक पुढे पण ऍक्सिडेंट झालेला होता, चिमुकली एक मरता मरता वाचलेली आहे याच खड्ड्यांच्याच कारणामुळे.
निश्चितच आपण जर बघितला तर अतिशय तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया या उमटत असताना पाहायला मिळत आहे. आपण जर बाजूला जर बघितला तर याच रस्त्यावरती अतिशय कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. वसई Virar महापालिकेने या कचरा तरी या ठिकाणी उचलायला पाहिजे आणि या रस्त्याची दुरावस्था जर बघितली तर अतिशय घाणीचं साम्राज्य या परिसरामध्ये आहे. चिखल माखलेला आहे, वाहनधारक वारंवार पडत आहेत, मृत्युमुखी पडत आहेत, परंतु तरी देखील प्रशासनाला जाग येत नसल्यामुळे एक तीव्र स्वरूपाची प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांमधून उमटत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता त्यामुळे या याकडे कशा पद्धतीने वसई Virar महापालिका असेल, पीडब्ल्यूडी असेल, हे पाहतं आणि या रस्त्याची दुरुस्ती करतं का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.